नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरती कधी निघणार आहे, केव्हा निघणार आहे हे सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे. तर बघा, कालची ह्या ठिकाणी न्यूज आहे एक सप्टेंबर म सप्टेंबर अखेर भरा अर्ज. बघा, ह्या ठिकाणी न्यूज आहे. तर ही सकाळ वृत्तपत्राची न्यूज आहे. या ठिकाणी पोलीस दलात दोनशे पंचवीस पदांची भरती. या ठिकाणी सोलापूरचं सांगितलेलं आहे, सोलापूर जिल्ह्याचं. या ठिकाणी सोलापूर शहरला नव्याण्णव जागा, त्याचबरोबर ग्रामीणला सोलापूर ब्याण्णव, त्यानंतर एस आर पी एफ सोलापूरला एकोणतीस, कारागृहाला पाच, एकूण टोटल दोनशे पंचवीस अशी जागांची सकाळ वृत्तपत्रावर काय आलेलं आहे, इन्फॉर्मेशन आलेली आहे. बघा, ह्या ठिकाणी आपल्यासाठी इम्पॉर्टंट कोणती गोष्ट आहे, या ठिकाणी थोडं झूम करू इच्छितो मी. या ठिकाणी झूम केलं तर तुमच्या अनेक लक्षात या ठिकाणी समजेल थोडं. या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी झूम केलं आपण याला. या ठिकाणी राज्याच्या रक्षणासाठी, समाजाच्या सुरक्षिततेसाठी आणि कायदा सुव्यवस्थेच्या बळकटीसाठी सरकारने पंधरा हजार सहाशे किती एकतीस पोलीस पदाची भरती जाहीर केली आहे. यासाठी प्रशिक्षण व खास पथकांचे अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयाने सेवा पुरवठादार कंपनी निश्चित केली आहे. यातून सोलापूर शहर ग्रामीण police, S R P F गट क्रमांक दहा व कारागृह विभागाअंतर्गत दोनशे पंचवीस पदे भरली जाणार आहेत. आता ह्या ठिकाणी जो इम्पॉर्टंट पॉईंट आपल्यासाठी हा आहे, तर बघा पंचवीस सप्टेंबरपासून या ठिकाणी काय होणार आहे, अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. या निमित्ताने जिल्ह्यातील हजारो तरुण तरुणींच्या हृदयाची धडधड आता वर्दी मिळवण्याच्या तयारीकडे वळणार आहे. कळालं का ह्या ठिकाणी इम्पॉर्टंट पॉईंट कोणता आहे? तर ह्या ठिकाणी दिसतं तुम्हाला पंचवीस सप्टेंबर अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. तर पंचवीस सप्टेंबरपासून पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. याची सर सगळ्यांनी काय करायची दक्षता घ्यायची आहे. वेळ खूप आहे, तुम खूप कमी आहे तुमच्याकडे. तर ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्ही जर एक विचार केला तर ह्या ठिकाणी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमचे अर्ज स्टार्ट होईल. ह्या ठिकाणातून तुम्ही ॲप्रॉक्झिमेट एक थोडा जरी जास्त विचार केला, समजा एक विचार जरी केला तुम्ही मोठा मोठा, तर ह्या ठिकाणी बघा तुम्हाला किती दिवस मिळणार आहे भरतीसाठी. या ठिकाणी सांगतोय मी लगेच. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी काय सांगितले, सप्टेंबर अखेर अर्ज भरा. ह्या ठिकाणी पंचवीस सप्टेंबरपासून जर अर्ज चालू झाले तर ह्या ठिकाणी आपण दुसऱ्या स्लाईडवर इथंच लिहितो मी. या ठिकाणी बघा पंचवीस सप्टेंबर बरोबर, पंचवीस सप्टेंबर ते पंचवीस किती रे ऑक्टोबर या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरण्यासाठी कालावधी भेटेल बरोबर, म्हणजे टोटल एक महिना आणि प्लस दहा दहा एक दिवस तुम्हाला एक्स्ट्रा भेटेल. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर ह्या ठिकाणी ऑक्टोबर महिना तुमचा पूर्ण काय रे फॉर्म भरण्यामध्ये जाणार आहे. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये या ठिकाणी दहा ते बारा दिवसाचा ह्या ठिकाणी गॅप असतो आणि लगेच या ठिकाणी मैदानी चाचणीला सुरुवात केल्या जाऊ शकते. या ठिकाणी बघा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानी चाचणीचे नियोजन. या ठिकाणी काही फॉर्मचं काही पडताळणी करावं लागते. जे डुप्लिकेट वगैरे अर्ज केले राहते मुलांनी, ते छाननी करून एक योग्य जे अर्ज आहेत त्यांना ठेवणे, बाकी बाद करणे, हे याचं फॉर्मचं जे असतं विश्लेषण या ठिकाणी त्यांना करावं लागतं. त्यासाठी त्यांना दहा ते बारा दिवसाचा कालावधी लागतो. या ठिकाणी बघा, नोव्हेंबर ते डिसेंबर, तर ह्या ठिकाणी सांगतो मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की डिसेंबर महिन्यामध्ये जी आहे पोलीस भरतीची मैदानी चाचणी पहिल्या आठवड्यातच स्टार्ट होणार आहे. हे सची सगळ्यांनी दक्षता घ्यायची, ही काळजीपूर्वक तुम्ही बघा. हे सगळं जे आहे हा टाईमटेबल अगोदर फिक्स आहे, तेव्हाच हे वृत्तपत्रावर जाहीर केलेलं आहे, असंच जाहीर केलेलं नाही आहे वृत्तपत्रावरती. तर ह्या ठिकाणी काय सांगितलं मी तुम्हाला, डिसेंबरमध्ये तुम्ही जर विचार केला आता तुमच्यासाठी अभ्यासासाठी आणि ग्राउंडसाठी किती महिने आहे, तर सप्टेंबर जवळपास आता तुमच्याकडे वीस दिवस आहे सप्टेंबरचे, ऑक्टोबरचे तुमच्याकडे तीस दिवस आहे आणि त्याचबरोबर नोव्हेंबरचे ऑक्टोबरचे एकतीस दिवस आणि नोव्हेंबरचे तीस दिवस. तुम्ही जर ह्या ठिकाणी विचार केला तर ह्या ठिकाणी तुमच्याकडे ती तीन आणि तीन सहा आणि एक सात, एकाहत्तर दिवस आहे तुमच्याकडे. एकाहत्तर दिवसाचं जर तुम्ही योग्यरित्या नियोजन केलं ग्राउंडचं, एकाहत्तर गुणिले दोन जर केले तर तुमच्याकडे एकशे बेचाळीस दिवस, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळचे जर विचार केला तुम्ही दोन टाईम प्रॅक्टिस केले तर एकशे बेचाळीस दिवस तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी इथं आहे. तर एक हे जे एकशे बेचाळीस म्हणजे दोन टाईम जर तुम्ही ग्राउंड आत्तापासून केलं तर त्या ठिकाणी तुम्ही ग्राउंड परफेक्ट करू शकता पोलीस भरतीचं. त्यामुळं तुम्हाला सांगतो मी, आता वेळ खूप कमी आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला अभ्यास पण करणं गरजेचं आहे. ग्राउंडच करून चालेल का? नाही. त्याचबरोबर तुम्हाला अभ्यास पण करणं आहे. नुसतं ग्राउंड क्वालिफाय करून पन्नासपैकी तुम्ही पन्नास मार्क घेतले आणि पेपर जर तुमचा नसला तर त्यात काय फायदा आहे का? पन्नास प्लस तुम्हाला किती या ठिकाणी पेपरचे शंभर, टोटल किती रे एकशे पन्नासपैकी मेरिट लागते. एकशे पन्नासपैकी तुम्हाला किती मार्क्स पाहिजे? एकशे तीस प्लसच पाहिजे, एकशे तीस पण नाही पाहिजे, एकशे तीस प्लस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, कोणती पण कॅटेगरी असेल एवढी मेरिट लागतेच, शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला. एवढे मार्क घेऊन तुम्हाला चालावं लागेल. ग्राउंड तुम्हाला पंचेचाळीस प्लस ठेवावं लागेल आणि लेखीसुद्धा तुम्हाला एकदा नाईंटी प्लस ठेवावं लागेल, तेव्हा कुठे तुमची टोटल एकशे पस्तीस जाते. त्यासाठी अभ्यासाचंसुद्धा योग्य नियोजन करा. वेळ कमी आहे, वेळ इकडे तिकडे जास्त वाया घालू नका. ही शेवटची संधी आहे, यानं याच्यानंतर भरती होणार नाही. तुम्हाला सांगतो, ही शेवटची भरती आहे. जरी जागा अजून पोलीस डिपार्टमेंटमध्ये रिक्त आहे असल्या तरी पण दोन हजार एकोणतीसपर्यंत भरती होणार नाही, इलेक्शनपर्यंत, हे लक्षात ठेवा. आणि होणार बी असली तर तुम्ही तिथपर्यंत थोडीच दम मारणार आता भरती होईपर्यंत, नाही ना. तर त्यासाठी आता योग्य नियोजन करा. आणि या ठिकाणी महत्त्वाची बाब एक हे पण सांगतो मी तुम्हाला, झूम करतो. ज्यांचं वय आहे त्यांना तर काही टेन्शन नाही, बट ज्यांचं वय संपलेलं आहे आगामी पोलीस भरतीसाठी बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे. या ठिकाणी एजबद्दल सांगितले, दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या दोन वर्षात ज्या उमेदवाराची वयोमर्यादा संपली आहे त्यांना एक संधी अतिरिक्त देण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे या पोलीस भरतीसाठी इच्छुक उमेदवाराची संख्या वाढेल असा अंदाज व्यक्त केला जातो. मागच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे सतरा ते अठरा लाख फॉर्म आले होते आणि ह्यावेळेस डबल वयोमर्यादा वाढून दिलेली आहे.
म्हणजे निश्चितच या ठिकाणी फॉर्मची संख्या वाढणार आहे. तर ह्या ठिकाणी दोन ते तीन लाख फॉर्मची काय या ठिकाणी भर पडणार आहे. लक्षात ठेवा, ह्या ह्या वर्षी वीस वीस लाख फॉर्म येणार आहे. पोलीस भरतीला वीस लाख प्लसच फॉर्म येतील. तर बघा ह्या ठिकाणी कॉम्पिटिशन किती राहणार आहे, जागा किती आहे तुम्हाला सांगितलं पंधरा हजार या ठिकाणी जागा आहे, साडे पंधरा हजार फॉर्म येणार आहे वीस लाख प्लस. तर कॉम्पिटिशन हे खूप टफ राहणार आहे. त्यामुळे योग्य दिशेनं, योग्य रीतीने, योग्य डायरेक्शनना या ठिकाणी तुम्हाला तुमचं नियोजन करायचं आहे. ग्राउंडचं असो ते का अभ्यासाचं असो. आणि त्या तुम्हाला सांगतो मी डेली एक क्वेश्चन पेपर सॉल्व करायची सवय लावा. एकाहत्तर दिवस आहे डेली एक, तर तुम्हाला आता डेली एक ना म्हणता मी सांगतो मी तुम्हाला डेली दोनच सो सोडवणं आहे, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. दोन क्वेश्चन पेपर सोडवायचे म्हणजे तुमची पोलीस भरतीपर्यंत डिसेंबर महिन्यापर्यंत तुमच्या जवळ जवळपास एकशे च एकशे चाळीस प्लस तुमचे क्वेश्चन पेपरचे सेट आहे हे सोडवून झाले पाहिजे. सुरुवात कोणत्या क्वेश्चन पेपरपासून करायची, जे चोवीस हजार आठशेचं बुक आहे ते सगळ्यांनी खरेदी करा मार्केटमधून. आत अजून पण वेळ आहे, ज्यांनी खरेदी नसेल करत त्यांनी खरेदी करून त्या ठिकाणी घ्या. या ठिकाणी तुम्हाला सांगतो त्याच्यात चोवीस हजार जे आठशे बुक आहे ना याच्यामध्ये काय करायचं आहे, दोन हजार बावीसच्या दिलेल्या बहुतेक बावीस तेवीस चोवीस पंचवीसपर्यंत चोवीसपर्यंत, तर ह्या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या क्वेश्चन पेपर आधी सॉल्व करा. ते झाले की दोन हजार तेवीसच्या सॉल्व करा आणि ते झाले की दोन हजार एकवीसच्या सॉल्व करा. असं तुम्हाला उलटं सिरियजना सिरियलना सॉल्व करत जायचं आहे क्वेश्चन पेपर. दोन हजार चोवीसचा पॅटर्न काय आहे आणि विशेषतः तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकायचा आहे त्या जिल्ह्याचा पॅटर्न बघा आधी कसा आहे, तिथं मॅथ डिफिकल्ट आहे का जी के डिफिकल्ट आहे, त्या दृष्टीने तुमच्या तयारीला त्या दिशेनं वळवा, जेणेकरून तुमचं योग्य रीतीने जर तुम्ही अभ्यास केला तर योग्य रीतीने अभ्यास केल्यामुळे तुम्हाला योग्य तेवढे मार्क पडेल, नव्वद प्लस जासाल. नाहीतर तुम्ही त्या ठिकाणी समजा मॅथ विचारते, मॅथचे दहाच प्रश्न विचारते आणि तुम्ही त्या ठिकाणी काय केलं माहिती आहे का, मॅथवरच जास्त भर दिला, त्या ठिकाणी मॅथ विचारलंच नाही, दहाच प्रश्न विचारतात. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही दोन तीन वर्षाचा अभ्यास क्वेश्चन पेपरचा अभ्यास करून तुम्हाला माहिती आहे त्या ठिकाणी दहा मार्काच्या वर मॅथ येत नाही आणि तुम्ही डेली मॅथ करत राहिला, बरोबर, तर त्या ठिकाणी तुमचा लॉस होणार आहे. एखाद्या ठिकाणी समजा जी एस कमी विचारते, जी एस समजा पंचवीसचं पॅटर्न आता जी एसचं, तर जी एस आपले फक्त दहा प्रश्न विचारते त्या ठिकाणी, बरोबर. तर मला सांगा या ठिकाणी जर मॅथ बुद्धिमत्ता जास्त विचारते आणि तुम्ही जर दिवसभर जी केच वाचत आहे या ठिकाणीसुद्धा तुमचा काय होणार आहे, त्या ठिकाणी तोटा होणार आहे. त्यामुळे ही पण गोष्ट लक्षात ठेवायची. ज्या जिल्ह्यात जाणार आहे त्या जिल्ह्याचे तीन चार वर्षाचे क्वेश्चन पेपर बघणं गरजेचं आहे, त्याचे डिफिकल्टी लेवलसुद्धा बघणं गरजेचं आहे. बघा ह्या ठिकाणी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तुम्हाला वाचायची असली तर वाचू शकता. तसंच पोलीस भरती करणाऱ्या सगळ्या मुलांना माहीतच आहे काय काय या ठिकाणी ठळक बाबी दिलेल्या आहे काही. या ठिकाणी मैदानी चाचणी सुरू होणार आहे वगैरे काहीतरी असं दिलेलं आहे. त्याचबरोबर मैदानी चाचणीत किमान चाळीस टक्के गुण बंधनकारक, लेखी परीक्षेत एकाच दहा उमेदवार घेतात. तर हे म्हणणं आहे एकाच दहा, तर एकाच जवळपास बारा तेरा उमेदवार होतात या ठिकाणी, म्हणजे दहा जागा असल्या तर दहा इंटू दहा म्हणजे शंभर तर घेत नाही ते, तर दहा इंटू जवळपास बारा ह्या ठिकाणी बारा ते पंधरा क्वालिफाय होतात. ते कसे होतात तुम्हाला सांगतो मी.
ते सगळ्यांना माहीत असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगतो. बघा, त्यांचं क्वालिफिकेशन कसं राहतं. समजा या ठिकाणी त्यांना दहा जागा आहे आणि त्यांना इथं काय करायचे आहे, शंभर मुलं घ्यायची, बरोबर. एका जागेसाठी दहा म्हणजे टोटल शंभर मुलं घ्यायचे. बट नव्याण्णव नंबरचा जो मुलगा आहे, समजा एक्केचाळीस मार्क आहे नव्याण्णव नंबरच्या मुलाला, हां, आणि एक मुलगा घ्यायचा त्यांना आणि त्या मुलाला आहे चाळीस मार्क, बरोबर. तर ह्या ठिकाणी एक मुलगा कमी पडतो त्यांना, तर चाळीस मार्कवाला घेते. तर चाळीस मार्कवाला जर अजून दहा विद्यार्थी असले चाळीस मार्कवाले, तर हे दहाही पण या ठिकाणी समजा अकरा विद्यार्थी, ते अकरा पण हे विद्यार्थी या ठिकाणी घ्यावं लागते. म्हणजे टोटल किती होईल, एकशे दहा विद्यार्थी. म्हणजे इथं जर बघितलं तर एका जागेसाठी किती व्हायला लागले, तर अकरा विद्यार्थी या ठिकाणी ते पेपरसाठी क्वालिफाय करायला लागले. लक्षात ठेवा, ह्या ठिकाणी अकरा असू शकते, एकवीस असू शकते, शंभर पण असू शकते, किती पण असू शकते. चाळीस मार्कावर जेवढे काही विद्यार्थी असेल तेवढ्या सगळ्याला त्या ठिकाणी क्वालिफाय करावं लागतं. त्यामुळं हे आहे. त्याच्यानंतर बाकीचं जे विषय आहे ते राहते तुमच्या पेपरचे मार्क, ग्राउंडचे प्लस पेपरचे मार्क मिळून एकंदरीत मेरिट लागते आणि त्याच मेरिटवर तुमचं काय होतं, सिलेक्शन त्या ठिकाणी ठरवल्या जातं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी जेवढी काही पोलीस भरतीबद्दलची अपडेट आहे तेवढ्या मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.